मराठी लावणी संगीत जगाच्या पटलावर यावी आणि लावणीला समाजात प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी अभिनेत्री व गायिका पुष्पा चौधरी यांनी सलग 51 मराठी पारंपरिक लावणी गायनाचा विश्वविक्रम केला. सलग 4 तास 45 मिनिटं पुष्पा चौधरी यांनी लावणीची गाणी सादर करून विश्वविक्रम केला.
By singing 51 Lavani Marathi songs. टाळ्या थांबल्या नाही पाहिजेत.
खूप खूप अभिनंदन पुष्पाताई. दुसरं जे रेकॉर्ड आहे वर्ल्ड रेकॉर्ड्स ऑफ इंडियाच्या वतीनं माननीय पैठणकर सर, संतोष सर.
वाटलेले आहेत. याच्यामध्ये आजचा जो कार्यक्रम झाला तो अतिशय नाविन्यपूर्ण आणि त्याला काय म्हणतो आपण उत्साहवर्धक असा झाला की nonstop solo Lavani singing marathon with live music by an individual a promoted traditional Marathi Lavani culture through singing Pushpa Pradeep Chaudhari, a versatile singer of Pune, Maharashtra, India, organized a non-stop solo singing marathon of famous Maharashtrian Lavani song on live musician, 5 supporting musicians and song a total 51 Marathi, Bollywood and traditional Lavani songs in 4. आज त्यांचा वाढदिवस आहे. सगळ्यांनी काही ना काहीतरी नवीन आणि आगळं वेगळं असं गिफ्ट देतोय. वर्ल्ड रेकॉर्ड इंडियाकडून पूर्ण वर्षभरामध्ये जे जे चांगले परफॉर्मन्स किंवा
आणि गायिका नाही तर लावणी गायिका.
साल के दिन हो 50,000. आणि आज त्यांनी जो विश्वविक्रम केलाय एक आगळं वेगळं. आपण लावणीवर बऱ्याच जणांना नाचताना पाहिलेलं आहे, लावणी गायनामध्ये त्यांनी विश्वविक्रम केलाय. यापेक्षा मोठं गिफ्ट आज 59 वर्षाच्या आपण होतो. आपण जेव्हा उभ्या होता 51 लावणी एका जागी उभं राहून गाणं 59व्या वर्ष, म्हणजे आणि आत्ताच मला कळालं की मणक्याचा ऑपरेशन झालेलं आहे किंवा तो आजार आहे. म्हणजे तुमची इच्छाशक्ती प्रबळ आहे, तुमच्या जिद्दीला आमचा सलाम आहे. आणि तुम्ही म्हणालात की महिला करू शकते असं वाटत नाही एखादी, पण बाई पण भारी देवा, हे याच्यासाठीच आहे की महिलाच करू शकते. पुष्पाताईंनी आज करून दाखवलं, आम्हाला सगळ्यांना इथं बोलवलं. लीलाताईंचा, सुरेखाताईंचा, जयमालाताईंचा साक्षात इथं तुम्हाला आशीर्वाद आहे. बाकी सगळे आले. आणि हा विश्वविक्रम करताना जी पुणेकरांची गर्दी आहे, पुणे तिथं काय उणे असं म्हटलं जातं, आणि पुष्पाताईंवर असलेलं प्रेम जे आहे ते पुणेकरांनी दाखवलं. आपल्याला मनापासून शुभेच्छा आणि आपल्याला उदंड आयुष्य लाभो. ही 51 लावण्यांची जी काही आपली आज आपला जो विश्वविक्रम आहे, तुम्ही सांगितलं की पुढच्या वर्षी 100 लावण्या ज्या आहेत ते गाण्याचं त्यांचं स्वप्न आहे, तेही पूर्ण हो. आणि फार मोठा आपल्याला जे आहे ते अजून चांगल्या पद्धतीनं आपल्या आयुष्यामध्ये आनंद बहरो एवढी मी आपल्याला अपेक्षा करते आणि देवाचरणी हीच प्रार्थना करते की त्यांना उदंड आयुष्य लाभो.
आज या ठिकाणी पुष्पाताईंनी पण 51 लावण्यांचा विक्रम केलेला आहे. सिरियल ते कंपनी, कंपनी ते अकॅडमी आणि अकॅडमी ते 51 लावण्यांचा विक्रम. आज या ठिकाणी लीलाताई आणि सर्व मान्यवर आहे स्टेजवरती आणि मी एक तास कधीही बसत नाही. ज्या वेळेला ती माझ्या घरी आली त्यावेळेस तिने तिचा प्रवास मला सगळा सांगितला आणि ती म्हटली की ताई तुम्ही येणार नाही, मी तुमच्या घरीच येणार, मला माहिती आहे फोनवर बोलल्यानंतर तुम्ही येणार नाही. अगं म्हटलं मी येईल माझ्या.
पहिल्यांदा वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा द्यायच्या पुष्पाताईंना. एकदा जोरदार टाळ्या. आणि वयाच्या 59 इयर्स आता झालेला आहे ताईंना, पण अजिबात असं वाटत नाही. मी पहिली रिक्वेस्ट करेन त्यांच्या दोन्ही मुलींना की प्लीज हा कार्यक्रम झाल्यानंतर आमच्या ताईंची नजर काढा, कारण इतक्या सुंदर त्या दिसत आहेत आणि त्याच्याही पेक्षा सुंदर त्यांनी इथे त्या लावणी परफॉर्म केलेल्या आहेत. त्यामुळे एकदा जोरदार टाळ्या आपल्या पुणेरी स्टाईलनं झाल्या पाहिजेत. हॅट्स ऑफ आहे ताई तुमच्या एनर्जीला. आम्ही खरं तर पहिल्यांदा या चित्रपटात काम करतोय, पण ताईंची जी एनर्जी आहे, डे शूटिंगला असेल, नाईट शूटिंगला असेल, कमाल एनर्जी, आणि त्यांची एनर्जी बघून खरं तर आम्हाला एनर्जी मिळते. आज इथे आल्यानंतर खूप छान वाटतं.
फोनवर आशीर्वाद देणारच, सगळ्यांनी दिले आशीर्वाद, माझाही आशीर्वाद आहे. अशीच प्रगती तुमची हो, खूप मोठ्या व्हा असा माझा आशीर्वाद आहे.
नमस्कार, मी अभिनेत्री व गायिका पुष्पा चौधरी. तुम्ही बऱ्याच वेळा मला टीव्हीवर पाहिलं असेल, पण आज प्रत्यक्ष थिएटरमध्ये एवढ्या सगळ्यांनी मला आज 51 मराठी लावणी चं वर्ल्ड रेकॉर्ड करताना पाहिलेलं आहे. ॲक्च्युली मी एक मुखडा दोन अंतरे असं करून मी 51 लावण्या चॉईस केल्या होत्या, परंतु ह्या वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नियम असा होता की 5 तास सलग गाणं झालं पाहिजे, गायन झालं पाहिजे. मग मी संपूर्ण कुठलीही लावणी अर्धवट नाही, पूर्ण लावण्या 51 5 तास गायन एका जागी उभं राहून गायलेलं आहे. मला खूप टेन्शन आलं होतं की बापरे एवढं सगळं होईल का, पण स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद सतत माझ्या पाठीशी आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा असल्यामुळं हे वर्ल्ड रेकॉर्ड मी करू शकले. मला खूप आनंद होतोय. साधारण आम्ही 9:30च्या दरम्यान सुरुवात केली आणि 2:45 3पर्यंत आमच्या ह्या वर्ल्ड रेकॉर्ड पूर्ण झालेला आहे. पुढचं टार्गेट म्हणजे आता 49 वर्ष चालू आहे, 60 वर्ष जेव्हा होईल तेव्हा 100 लावण्या गायचं हे तर माझं वर्ल्ड रेकॉर्ड झालेलंच आहे. 51 लावण्या म्हणजे अख्ख्या जगात कुणीही गायलेल्या नाही, पण मीच माझंच रेकॉर्ड ब्रेक करणार आहे, 100 लावण्या गाणार आहे.